हुश, बाहेर कडाक्याचं ऊन पडलेलं आहे आणि बाहेरून आपण घरी आलो की आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं आणि थंडसाठी आपल्याकडे ऑप्शन काय असतात ते म्हणजे लिंबू सरबत किंवा ताक. हे आपलं ऑल टाईम हिट ऑप्शन्स असतात. पण आज मी तुमच्याशी मस्त अशा 4 रेसिपीज शेअर करणार आहे. त्या अगदी चुटकीसरशी बनून तयार होतात. म्हणजे उन्हातून तुम्ही आले की पटकन 5 मिनिटात तयार करायचं आणि प्यायचं आणि थंडगार व्हायचं. याचा मेन जो बेस आहे तो असणार आहे सब्जा. आता सब्जाचे वेगवेगळे गुणधर्म मी काही आता इथे सांगत बसत नाही. मुळात तो थंड असतो, त्यामुळे या चारही रेसिपीजमध्ये मी हा यूज केलेला आहे आणि एकदम झटपट होणाऱ्या रेसिपीज आहेत. काही 2-3 बेसिक गोष्टी तुमच्याकडे असायला हव्यात, त्यानंतर तुम्ही इझिली हे बनवू शकता. सो जास्त वेळ न दवडता आज मी तुमच्याशी सब्जाच्या 4 समर ड्रिंक्स शेअर करते, त्याची रेसिपी शेअर करते. सो नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया या रेसिपीज कशा बनतात अगदी चुटकीसरशी. नमस्कार, मी आहे अबोली आणि तुमच्याशी शेअर करते आज मी 4 समर ड्रिंक आणि याचा मेन हिरो पदार्थ आहे सब्जा. आता सब्जा हा पित्तशामक आहे, म्हणजेच ॲसिडिटी दूर करतं. दुसरी गोष्ट म्हणजे हा वेट लॉसमध्ये सुद्धा युजफुल आहे. सो तुम्ही हा इझिली हा मार्केटमध्ये मिळतो, सो तुम्ही इझिली बाय करू शकता आणि आपल्या रोजच्या लिक्विडी पदार्थांमध्ये किंवा रोज फक्त याचं पाणी जरी प्यायलात ना तरी हा उपयुक्त ठरतो. सो एक 5 मिनटं याला भिजवला की हा छानपैकी डबल होतो किंवा फुगतो. आता याचा वापर करूया आपण आपल्या पुढच्या ड्रिंकमध्ये. सो चला पाहूया आता आपल्याला नेक्स्ट काय करायचं आहे. आता उन्हाळ्यामध्ये आपण रुअफजासुद्धा वापरतो, पण आज मी इथे वापर करते काश्मीरी गुलाब सिरपचा. तुम्हाला माहिती आहे मी केक बनवते, त्याच्यामुळे माझ्याकडे हे सगळे क्रश आहेत, म्हणजे सगळे फ्रूट क्रश आहेत. आता हे तुम्हाला 40 ते 50 रुपयांनासुद्धा छोट्या बॉटलमध्ये मिळून जातील जर तुम्हाला हवे असतील तर. आणि उन्हाळ्यामध्ये ती एकदा घरी आणून ठेवायला काहीच हरकत नाही. तर जवळजवळ 2 ते 3 चमचे काश्मीरी गुलाब सिरप घेतलेला आहे, त्यावर 2 चमचे सब्जा टाकलेला आहे आणि थंडगार असं दूध टाकलेलं आहे. बस एवढंच काय ते करायचं आहे आणि वरून आपल्या आवडीप्रमाणे पुन्हा सब्जा टाकायचा आहे आणि हे अगदी चुटकीसरशी 1 मिनिटाच्या आतमध्ये तुमचं हे ड्रिंक तयार आहे.
हे अगदी मोठ्यांनासुद्धा आवडतं, तुम्ही रिफ्रेशमेंटमध्ये देऊ शकता आणि लहान मुलांनासुद्धा आवडतं. आता वळूया पुढच्या रेसिपीकडे. ही रेसिपी बनणार आहे काकडीपासून. तर काकडी मी घेतली, सोलली, तिला छोटी कापली, मिक्सरमधून बारीक केली आणि त्यानंतर पुन्हा गाळून घेतलेली आहे. मुळात काकडी ही थंडगार असते, हे काही वेगळं सांगायला नको आणि उन्हाळ्यात किंवा कोणत्याही सीझनमध्ये आपण ती खाऊ शकतो. आता काकडीचा रस काढून घेतलेला आहे, त्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळणार आहे. सो प्रथम आपण याला एका काचेच्या ग्लासमध्ये किंवा कोणत्याही ग्लासमध्ये पोर करून घेऊया आणि त्यावर मस्तपैकी असा लिंबू पिळायचा आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर चाट मसाला टाका, नसेल तर घरी बनवलेली जिरे आणि मिऱ्याची पूड टाकू शकता. सैंधव मीठ टाकायचं आहे एक चुटकीभर. त्यानंतर टाकायचा आहे तो म्हणजे सब्जा. आता हे जे ड्रिंक आहे ना, हे तुम्ही अगदी रोज घेऊ शकता. जर तुम्हाला वेट लॉस करायचा आहे तरीही तुम्ही रोज हा काकडीचा ज्यूस बनवून पिऊ शकता. हे अगदी हेल्दी आणि वेट लॉसला पण छान आहे आणि थंडगार तर आहेच, हे काही मी वेगळं सांगायला नको. आणि पाहताय तुम्ही जे आपले सगळे ड्रिंक्स आहेत ना, मी चारही ड्रिंक जे बनवणार आहे ते वेगवेगळ्या रंगाचे, म्हणजे अगदी कलरफुल आहेत, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते सगळ्यांनाच आवडणार आहेत आणि एकदम फ्रेश वाटणार आहे हे पियाल्यानंतर. वळूया नेक्स्ट रेसिपीकडे. इकडे घेतलेला आहे मी पायनॅपल क्रश. आता हा जो पायनॅपल क्रश आहे तो मी माझ्याकडे क्रश होते फ्रूट क्रश बॉटलमधले, तर ते घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फ्रेश फ्रूटचासुद्धा क्रश काढू शकता आणि याचप्रमाणे पायनॅपलप्रमाणे इतरही फ्रूटचा क्रश तुम्ही घेऊ शकता. आता हे मी एकदम लहानपणी जसा पायनॅपल ज्यूस मला गाड्यावर मिळायचा ना, मी तशी एकदम रेसिपी फॉलो केलेली आहे. सो 1 कप घेतलेला आहे पायनॅपलचा क्रश आणि त्यामध्ये जवळजवळ 2.5 ते 3 कप म्हणजे हा ग्लास भरून मी मस्तपैकी पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये लिंबू पिळलेला आहे, वरून माझ्या आवडीप्रमाणे भरपूर असा सब्जा टाकलेला आहे आणि हवं तर इथे तुम्ही थोडंसं सैंधव मीठ आणि पुन्हा चाट मसालासुद्धा टाकू शकता. आणि आपलं हे तिसरं रिफ्रेशमेंट ज्यूस तयार आहे. सो हेही आता मी पटकन पिऊन घेते कारण मला हे खूप आवडतं. मला हे पिल्याने माझी लहानपणाची आठवण ताजी होते. सो गोळ्यावाल्याकडे हा पायनॅपल ज्यूस मिळायचा. सो पाहू शकता हाही किती कलरफुल दिसतोय. लहान मुलांना तर अगदी हे म्हणजे उत्तम पर्याय आहेत आणि घरी बनणारे आहेत, झटपट अगदी हेल्दी असे हे ड्रिंक्स आहेत. आता वळूया आपल्या शेवटच्या ड्रिंककडे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं जास्त साहित्य लागणार आहे. एकतर मी घेतलेला आहे आईस्क्रीम फालुदा. आता यामध्ये ऑलरेडी सब्जा आहे, आईस्क्रीम फालुदाचा क्रश आहे आणि ही मी घरी बनवलेली आईस्क्रीम आहे, व्हॅनिला मँगो मिक्स आईस्क्रीम आहे ही. सो हिचे मी 3-4 स्कूप जे आहेत ते मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे आणि सोबतच अर्धा कप दूधसुद्धा टाकणार आहे, म्हणजे मला थोडी लिक्विड कन्सिस्टन्सी मिळणार आहे. आणि याचा ज्यूस करून घेणार आहे, मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तो आता एका काचेच्या ग्लासमध्ये मस्तपैकी पोर करणार आहे.
त्यामध्ये टाकणार आहे आपण जो आईस्क्रीम फालुदाचा क्रश घेतलेला आहे ना तो टाकायचा आहे. त्यामध्ये ऑलरेडी सब्जा आहे, त्यामुळे वेगळा असा सब्जा टाकण्याची आवश्यकता नाही. आणि वरून भरपूर अशी घरी बनवलेलीच आईस्क्रीम आणखी मी टाकणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला किती आईस्क्रीम पाहिजे ते तुमच्यावर आहे, बट माझ्याकडे घरी बनवलेली आईस्क्रीम आहे सो मी भरपूर टाकणार आहे. आणि मस्तपैकी असं थंडगार पेय उन्हाळ्याचं दुपारचं घेणार आहे आणि दिसायलासुद्धा हे तितकंच सुंदर दिसतं. सो इकडे मी मँगो आईस्क्रीम टाकलेली आहे वरती आणि मस्तपैकी असं माझं हे ड्रिंक रेडी आहे. सो आपले चारही ड्रिंक अगदी झटपट बनून तयार होतात आणि तितकेच ते छान आणि टेस्टी यम्मीसुद्धा लागतात. सो नक्की तुम्ही यापैकी काय ट्राय करणार आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि केल्यावर त्याची टेस्ट कशी आहे तेही मला नक्की कळवा. आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, थंडगार पेय प्या. Bye bye.